नमस्कार मित्रांनो, जय Balumama, Balumama farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, ह्या ज्या आहेत त्या विजापुरीच्या लावरी आहेत आपल्याकडे, विजापुरी क्रॉसच्या. तर साधारणतः आपण ह्या बाजारातून आणलेलं होतं, पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुरुवातीच्या टाकलं होतं. तर या ठिकाणी 7 लावरी ज्या आहेत त्या आता साधारणतः क्रॉस होण्याच्या मापाला आलेले आहेत. साधारणतः वय ह्यांचं जे आहे ते 7-8 महिने आहे यांचं वय. 8 महिने वयाचे हे जे आहेत त्या मादे आहेत, तुम्ही बघू शकताय. ज्यांना कोणाला ह्याच्यामध्ये बंदिस्त मेंढी पालनामध्ये ह्या लावरी घ्यायच्या आहेत त्यांनी कॉन्टॅक्ट करायचा आहे. लावरींसाठी पूर्णपणे लसीकरण वगैरे पूर्ण झालेलं आहे, आपल्या फार्मवरती तयार केलेल्या लावरी आहेत. तर मित्रांनो, लावरींची क्वालिटी तुम्ही या ठिकाणी बघू शकता, कशा क्वालिटीच्या लावरी या ठिकाणी बनलेल्या आहेत. क्रॉसिंगच्या मापाच्या लावरी आहेत. साधारणतः हे जे आहे योग्य प्राइस तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल. तर थोडंसं आपल्याकडे काउंट नारीचा वाढवण्यासाठी अजून थोडासा आपण याच्यामध्ये या यांची जी संख्या आहे ती कमी करतोय. तर मोबाईल नंबर 9960456357. धन्यवाद मित्रांनो.